मोवाड हे नरखेड तालुक्यातील सर्वात प्रथम बनलेली नगर परिषद. तिची स्थापना 17 मे 1867 साली झाली होती. त्याला आज 157 वर्ष पूर्ण झाली. एका काळी मोवाड नगरी ही व्यापारिकदृष्ट्या रोजगार, बैल बाजार, विणकर, इथली जमीन ही काळीची असून येथे कापसाचे पीक मोठ्या प्रमाणात व्हायचे. मोवाड नगरीत सर्वत्र समृद्धी होती. तिला सोन्याचे कवाड म्हणून त्या काळी म्हटले जायचे. मोवाड हे गाव वर्धा नदीच्या काठावर वसलेले आहे. आषाढी एकादशीची ती काळी रात्र म्हणजेच 30 जुलै 1991. कुणालाच या काळ्या रात्रीची जाण नाही. सर्व मुली आपल्या आई वडिलांकडे पहिल्या आखाडीला घरी आल्या. तो आनंदाचा क्षण बहीण, भाऊ, आई वडील यांचा, परंतु तो आनंदाचा क्षण हा दुःखात पाहायला मिळेल याविषयी कोणालाही कल्पना नाही. याच रात्रीला मुसळधार पाऊस सुरू होता. सर्व नगरीत आखाडीचा सण व मुलीच्या पहिल्या भेटीचा क्षण आणि अचानक मध्यरात्री वर्धा नदीला महापूर येतो आणि सर्व नगरीतील आनंदाचा क्षण हा महापुराच्या पाण्यात समावून जातो. या मध्यरात्रीच्या महापुरामध्ये 204 जणांचा मृत्यू झाला, परंतु या गावालगत असलेले छोटे मोठे गावही वाहून गेले. या क्षणाला पाहता या महापुरामध्ये महिला, पुरुष, मुके जनावरे यासारखे वाहून गेलेत. या क्षणी नगरीतील संकटात सापडलेल्या महिला, पुरुष, मुलं, मुली, जनावरे धडपडत होती, परंतु त्यांच्या मदतीला धावणारी दैवी शक्तीही तिथे नव्हती. या सोन्याच्या कवाडाला क्षणातच जलमय करून वर्धा नदीने आपल्यात सामावून घेतले. या क्षणाची आठवण म्हणून 30 जुलै या दिवशी काळा दिवस म्हणून संबोधण्यात येते. परंतु त्या दिवसापासून तर आजपर्यंत मोवाड नगरीचा अभ्यास केला असता
विकास हा कोणत्याच दिशेने दिसत नाही. गावात रस्त्यावर खड्डे, रोजगार उपलब्ध नाही, बाजारपेठ नाही, शेतकऱ्यांची सुपीक जमीन गेल्याने पीकही व्यवस्थित नाही. यावरून गाव ओसाड पडल्यासारखे झाले आहे. यात राजकारणाच्या दृष्टीने विचार केला तर या नगरीला मोठमोठे राजकारणी नेते मिळाले आहेत, परंतु त्यांचे या नगरीला विकासाच्या दिशेने नेण्यामागे दुर्लक्ष असल्याचे दिसून येते.
दादा, रेल्वे स्टेशन आज मोर व्हायला होता मला. आज आहे ना, ट्रेन येणार नाही म्हणा.
Subscribe now and press the bell icon.